आमच्या अनिल भवन हा कार्यक्रम ठेवलेला आहे मला माझाही खूप आवडीचा विषय आहे आणि सरकारला मला सांगायचं आहे पटाच्या निमित्तानं जसं आम्ही बैला हाकलतो ना, ना तसं सरकार कर्जमाफी आणि दिव्यांगांच्या मानधनासाठी हाकलल्याशिवाय राहणार नाही ज्या पद्धतीनं ना आम्ही सरकार वागत आहे त्याच ताकदीनं आम्ही सुद्धा सरकार सोबत या माध्यमातून आंदोलनाच्या माध्यमातून वागू मी अनिल भाऊ कदमांना सुद्धा हा शंकरपट ठेवल्याबद्दल शुभेच्छा देतो पुढच्या वर्षी ते जिल्हा परिषद सदस्य म्हणून या पटाचं आयोजन करतील अशा अपेक्षा करतो भाऊ तीन दिवसात गुन्हा दाखल झालेले आहे मला असं वाटते का कायदे कडक आहे पण प्रशासकीय जी काही झरप पाहिजे ते सध्या नाही आहे आणि ते जरप बसवणं सरकारची खर तर भूमिका महत्वाची आहे गृहमंत्री आमचे देवेंद्रजी आहे त्यांनी या सगळ्या होणाऱ्या महाराष्ट्रातल्या एकंदरीत वर्षभरातल्या घटनेचा अभ्यास करून यावर निवड कायदेशीर कारवाई नाही तर अशी जे प्रवृत्ती निर्माण होतं अशा पद्धतीनं जे काही लोक समोर येत असतात याच्यावर मला वाटतं एक संशोधनही होणं फार महत्वाचं आहे कारण की लहान लहान मुलीवर होणारे अत्याचार दिवसांदिवस या महाराष्ट्राला दिवस शोभणारे नाही आणि आम्हाला फडणवीस साहेबांकडून अपेक्षा आहे का आपण जेवढं लक्ष राजकारणात घालतोय तेवढं या बाबीकडे त्यांनी घालावं अपेक्षा